2.5-3 लाखापर्यंत पूर्ण खर्च जातो.
ग्राफ्टिंग म्हणजे तुम्ही कशासाठी करताय खास करून?
ते डम्पिंग होणे म्हणून.
तुमच्या मातीत प्रॉब्लेम आहे काही?
प्रॉब्लेम.
काय बुरशी तरी ते त्याच्यामुळे ग्राफ्टिंगचा पर्याय शोधला तुम्ही. ठीक आहे, चालेल, चला, ओके.
त्याचे फायदे दोन आहे.
हां.
जास्त दिवस चालतो आणि पत्ती खराब होत नाही.
हां.
किती यावर्षी किती पाऊस झाला, पत्तीची यावर्षी याचा फुल अनुभव आलाय.
बरोबर. बरोबर. हां.
पत्तीला कुठलाही त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही.
बरोबर, रोगाला बळी नाही पडत बुवा जास्त करून.
डायरेक्ट म्हणजे अजिबात नाही. आणि
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोच्या बाजार बघण्यासाठी. दररोजच्या आवकेच्या तुलनेत विचार करता मित्रांनो आज आवक कमी, 7-8-10 गाड्यांचीच आवक राहिली. बघू मंडीमध्ये जाऊन 20 किलोसाठीचा बाजारभाव काय चालू आहे आता सध्या पिंपळगावबसवंत मार्केट कमिटीमध्ये. चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आत्ताचे 20 किलोसाठीचा बाजारभाव.
देवठाणचा.
कुठं?
देवठाण, देवठाण.
तालुका?
दिंडोरी.
काय भाव मागितलं शाहूला आज?
काय अजूनही मागती.
शाहू आवरत आले का?
आवरत नाही ना, आता दुरी चालू आहे.
दुरी का? ठीक आहे, चालेल, चला. काय अपेक्षा आहे मग आजची?
आता काय घेतलं पाहिजे.
घेतलं पाहिजे ते म्हणजे बरोबर आहे. अवघड आहे मंडी परिस्थिती. प्लॉट अजून किती दिवस चालतील आपले?
आता ही दुरी चालू झाली अंतर याच्यापर्यंत झालं पाहिजे, शिवरात्रीपर्यंत चालू होईल.
शिवरात्री?
1.5 महिना तरी चालेल फेब्रुवारी 15 एक तारखेपर्यंत फेब्रुवारीच्या, कारण आता सुरू झालं
फेब्रुवारी मार्च पर्यंत. ठीक आहे, चालेल. हां बरोबर आहे, आता चालू झाले भाऊ.
नाही नाही चालू मध्ये चालू झालंय ते.
हां ठीक आहे. माल भारी आहे पण तरी.
हा मग आता जवळजवळ 2.5 महिने.
किती तारखेची लागवड आहे त्या पहिल्या?
ती 21 जुलैची लागवड आहे.
21 जुलै. ठीक आहे, चालेल, चला. गाव कोणतं आपलं?
देवठाण.
कुठला मालिक काका? आडगाव टप्पा?
नाही नाही, आडगाव नाशिक.
नाशिक.
हा, काय 250 रुपये मागितलंय.
काय भाव मागितला आज? 250 ने. ठीक आहे, दिला नाही का मग अजून काका?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे मग आपल्या आजची?
पाहू ना आता काय जाते, आता चालू आहे.
ठीक आहे, 250 ने मागितला पक्का पण.
मागितलं मागितलं 250.
ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती आपली?
ही योगी आहे, ही 15-17 आहे. त्यावर कीर्तिमान प्लॉट चालतील भाऊ भरपूर दिवस अजून.
अजून किती दिवस चालतील प्लॉट? चालायला चालतील पण मग बाजारभाव टिकले पाहिजे.
मग हा ना, बाजारभाव टिकले.
नंतर काय लागवडी करताय परत उन्हाळा?
केली ना लागवड आता,
हा हां परत कोणती आता व्हरायटी कोणती केली?
केली लागवड परत केली ना. विरांग केली.
विरांगे का? किती तारखेची लागवड आहे ती?
13 ऑक्टोबर, 13 December.
December म्हणजे फेब्रुवारीत चालू होतील जवळपास.
हा, फेब्रुवारी चालू.
ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. नमस्कार, काय भाव मागितला आपली शाहू आज?
अहो मागितलीच नाही तर.
काही 100 नाही मागितलं, काही 150 नाही मागितलं.
हा, काहीच नाही, काहीच नाही हो.
खाली व्हायचं काही कळणार रेट. हा अजून किती दिवस चालतील शाहू आपले?
काही नाही, डायरेक्ट शेवट शेवटच आला.
शेवटच आहे का आता?
आणणारच नाही.
असं असल्यावर काय आणून परवडल होते? दिवसभर हात बाईचं इडे येऊन 100 रुपये द्यायचं.
हा ना, बरोबर आहे. गाव कोणतं आपलं?
चांदवड शेलूला.
शेलूपुरी.
हा.
ठीक आहे. नंतर काय लागवडी परत आता?
नाही आहो, तिकडे पाणी चांदवड तालुका तुम्हाला माहिती आहे, पाणी कमी जास्त.
हा, उन्हाळ्यात कमीच राहतं शक्यतो.
हा, तडेवर चालतं.
ठीक आहे, चालेल. कांद्यावर जास्त जोर राहतो.
हा, कांदेवर जो आहे. पहिले होतं मार्केट, पण मग आता नाही ना हो, व्यापारी नाही राहिले.
चालेल. बरोबर.
हा, ते
चालेल, चला, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
41 जाळ्या.
बस.
एकच वक्कल राहते रे, वक्कल काय राहते?
13 भारीच माल आहे.
काय?
काल 13 मध्ये असं माल घेतलं होतं, तुला काय सांगायचं?
नाही नाही. हा, कालचा दिवस आज आज आम्हा एक गाडी मग आली तिथे 350 रुपये देईल आपल्या इडली. हा.
कुठला माल आहे काका? कुठला आहे माल?
माल तिथलाच आहे हो.
इथलाच आहे का?
हा.
काय भाव मागितला मग आज?
हे नाजिम सेठचा माल आहे.
नाझीम शेठ, बोला ना, काय मंडी परिस्थिती सांगा ना.
काय युट्यूबर जेव्हापासून आला तेव्हापासून डाऊन झाली मार्केट.
युट्यूबवर होते तेव्हा 1200 चालू होते, सांगा यांना. का हो?
मार्केट 100-150 पर्यंत आहे.
150 रुपये. ठीक.
यादव सेटचा घ्या ना काहीतरी.
यादव शेठ, बोला.
बोला यादव सेठ. ए
मंडी परिस्थिती काय राहील पुढं? वाढेल का नाही मंडी? काय मंडी बढेगी की नाही?
चंद्र यादव नहीं करी ना, ज्यादा ना करी. पड़ा है अभी यादव बोला उस दिन का माल पड़ा
चालेल चालेल.
40.
डोंगरगाव. काय भाव मागितलं शाहूला आज?
शेवला आज मागत आहे 170.
170.
170ने मागितलं. दिला नाही अजून?
160.
दिला नाही ना, 200ची अपेक्षा आहे.
200 पर्यंत जायला. असे माल माग डिमांड राहायचा, डिमांड मध्ये होते.
हा ना.
300 रुपये विकले 2-3 दिवसात हाच माल.
हा ना, बरोबर. आणि आज डायरेक्ट निम्म्याला निम्म चाललं. ते मागितलं इड तिकडे जाऊन काय करतं परत?
माल डायरेक्ट तिथे जाऊन जटी घालतात ना.
बरोबर.
200-250ची अपेक्षा होती,
हा ना.
काय बघायचं?
पण ती अपेक्षा लई डाऊन झाली.
यांना सांगा काय भाव द्यायचं.
काय भाव घ्यायचा?
130 रुपये लावा. कॅश पेमेंट आहे, जागेवर पैसे करा. ते काय
पैसे कोणी ठेवत नाही हो, पैसे भेटत
नाही नाही, म्हणजे असं तिथं जाऊन वांदा नाही बाबा, 150 द्यायची पावती, नंतर तिथं वांदा होतो बरं.
ज्या आहे तिकडे.
नाही. माल पाहा ना तुम्ही, माल कसा आहे?
नाही, आम्ही पावती घेईल त्या वांद्यावर नाही, खाली वाहणारच पावती घेईल.
मालाचं मोल तर पहा तुम्ही,
गाडी दररोज येते ना मार्केटला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
खर्च नाही
नवीनच चालू आहे ना प्लॉट?
नवीन चालू झालाय, तिसरा खोडा आहे, म्हणजे हा दुसराच खोडा आहे आता.
नवीनच आहे.
हा ना, अवघड झालो परिस्थिती मार्केट.
पहिल्या दिवशी एक निघलं आणि दुसऱ्यांदा 5-6 आणि आज निघाले.
100 रुपये कॅरेट तिथं विकू राहिलो आम्ही, विकू राहिलो 100 रुपये.
पुढं पण का अवघड आहे.
हा,
काय नेमकं बाजार बाजार म्हणजे?
मालांना उठाव नाहीये, गिऱ्हाईकी नाही, म्हणजे माल घ्यायला गिऱ्हाईक तयार नाही.
हा हा, बाकीचे माल लोकल चालू झाले का बाहेर काही?
लोकल बाहेर चालू झाले, महाराष्ट्रात जिथं तिथं म्हणजे मंदी पडली बुवा, गिऱ्हाईकी नाही कोणत्याच मालाला नाही.
हा हा हा,
गाजर विकत होतो 20 रुपये किलो, आज 12 रुपये किलो आहे.
बरोबर.
वाटाणा 45 पण, हा 45-50 रुपये वाटाणा ऐकला होता, 35 रुपये 30 रुपये वाटाण्याचा रेट आहे आज.
भाजीपाल्याचेच रेट कमी झाले बा सगळे. बरोबर.
सगळे बाजार तुटले टोटल, असं काही नाही की बा.
टमाट्याचेच कमी झाले असं.
हा, फुलावर 5 रुपये किलो होऊन गेलं, 25 रुपये किलो फुलावर.
बरोबर. हा, फ्लावर तर कोणीच खाय विचारीनच त्याला बाजारामध्ये कोणी.
फुलावर आणि मेथीच्या भाजीचा रेट पडला ना तर टोटल भाजीपाल्यांचा रेट पडतो.
हा हा. आता थोडं लगन सराईमध्ये काही वाढेल का, काय वाटतं का?
वाढेल ना, हे एवढा 5-7 दिवसात, 8 दिवस कंटिन्यू तर काही मंदी राहत नाही.
भाजीपाल्याला थोडं डिमांड आला तर. हा,
तेजी जशी टिकून राहत नाही तशी मंदी बी टिकून राहत नाही.
बरोबर.
चांगला माल जास्त त्याच्यामुळे हे दिवस.
ही गरमाईचे दिवस थोडेफार, त्याच्यामुळे थंडी कमी झाली ना.
हा.
ठीक.
दमट वातावरणामुळे माल पोचला जातोय,
वडून आले वडून.
दमट वातावरणामुळे माल वाढला.
माल पोचला जातोय.
क्वालिटी ज्यूस मध्ये येईल.
चालेल चला.
म्हणजे जिथे 1 कॅरेट नाही तिथे निघायला लागले
ज्याचे 25 कॅरेट निघायचे त्याचे 100 कॅरेट निघायला लागले.
हा, बरोबर बरोबर.
माल. मी तेच बोला होतो, तो पोचल्या गेल्यामुळे ते आवक वाढली, आवक वाढल्यामुळे काय झालं, गिऱ्हाईकी कमी झाली.
वडून आले माल जास्त करून.
नाही तर 300 रुपये कॅरेट सरासरी चाललं.
सरासरी चाललं होतं 250-300 तरी चाललं.
घेतलं ना मी 15 दिवसापूर्वी होता ना 350 रुपये.
आमच्याच गेलं ना हे कॅरेट 300 रुपये.
हा, 350 रुपये
बरोबर, चालेल चला, धन्यवाद.
15 दिवस झाले.
जाय. 5 नंबर गली जाय.
शाहू, काय भाव दिलं?
फुकटच दिला बाबा.
फुकटच आता काय अवघड झालं. ठीक आहे, चालेल चला. काय भाव मागितलं मीडियमला?
171 दिला होता आम्ही.
परत आले का? काय झालं होतं? काय नाही घेतला?
सांगितलं होतं कमी करायला, म्हणलं आम्ही नाही गेले.
हां हां, बरोबर, ठीक आहे, चालेल चला. बोला ना तुम्ही, कुठला माल आहे आपला?
जांबुटके.
काय भाव मागितला आज?
आता जस्ट आलो इतक्यात.
इतक्यात आले का?
इतक्यात आलो.
ठीक आहे. प्लॉट आवरत आले का? चालू आहे बऱ्यापैकी?
बऱ्यापैकी आता 60-70 गाडी नेमकी.
ग्राफ्टिंग साधी आहे का?
साधी.
व्हरायटी कोणती?
व्हरायटी कोणती रे?
निर्मल. ठीक आहे, चालेल चला. मग आज काय भाव जाईल, काय वाटतं का? मागितलंच नाही अजून तेव्हा.
अजून मागितलंच नाही.
काय 150 रुपयेपर्यंत मागू राहिले सुपरला. खाली करण्यास योग्य राहील.
योग्य राहील ते.
ठीक आहे, चालेल चला. काय भाव गेला दादा? घेतला का?
नाही दिलं ना अजून.
दिलाच नाही?
नाही दिला.
काय मागितलंच नाही का अजून?
मागता ना.
मागताय.
काय भाव मागितला आज?
160-70.
160 ते 70. ठीक आहे. आपली काय अपेक्षा दादा, काय भाव जायला पाहिजे?
आम्हाला 200 रुपये पावती दिली.
हां,
चाललं अजून ते त्याला म्हटलं लावले.
200ची पावती दिली, पण 200 मध्ये नाही होणार हो खाली. काय वाटतं?
210 अशीच लावली त्यांनी, पण आम्ही कंपनीवर थांबलोय.
हां
कसं काय पेमेंट होतं नाही होत, त्यामुळे थांबलोय असं.
हां हां, कंपनीलाच.
आता शेवट नाही नाही, आता शेवटचं तोंड आहे ना, त्यामुळे मग मार्केटमध्ये नेऊन आता माल देऊन टाकायचा आणि पट्टी घेण्यासाठी मोठे मग अवघड आहे ना.
बरोबर. बरोबर. ते चक्रा खालीत बसा, हे करा ते करा.
म्हणून आम्ही थोडं थांबलोय.
व्हरायटी कोणती आहे नवी?
225 आहे.
हां,
लसिका गोल्ड.
रस्क गोल्ड.
ही का रसिक गोल्ड?
ती 225 आहे.
ही रसिका गोल्ड. लागवडी आता चालू आहे का?
नाही, ही लागवड तशी एक ऑगस्टची.
हां, चालेल चालेल. माल चांगला आहे साईजला अजून.
ग्राफ्टिंग आहे ना.
गाव कोणतं आपलं?
हातमारे.
हातनोरे, तालुका दिंडोरी. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
27वा खोडा आहे.
27 चांगले चालले प्लॉट, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
हो, मग प्लॉट अजून पण जोरात आहे एकदम, लक्ष आहे ना त्याच्यावर
हा ना,
ग्राफ्टिंग व्हरायटी.
पावडर
ग्राफ्टिंगमुळं.
हा, ग्राफ्टिंग.
ग्राफ्टिंग आहे त्याच्यामुळे.
ग्राफ्टिंग सरासरी काय ॲव्हरेज निघतो एकरी ग्राफ्टिंगचा?
आता ह्या वर्षी लावलेलं आहे, आता 21,000 रुपयाचं ॲव्हरेज गेले, 7 रुपये जाळ झाले.
आता आम्ही 4000 काडीमध्ये 1700 कॅरेट काढली आतापर्यंत.
1700 कॅरेट. एक एकरमध्ये 4000 काडी बसली का?
हो, नाही, आम्ही एकरी तर नाही सध्या, आम्ही झाडांचा असं अंतरावर.
ज्याचं तो पहिले लावतो कोण अंतर,
बरोबर, अंतरावर राहत. तुमची सरी किती फुटाची आहे आता?
त्याचं अंतर
आता आमचं तरी 3.5 फुटाची आहे.
आणि लागवड?
लागवड 2
लागवड 2 फुटावरती.
2 फुटावर आहे. ठीक आहे, चालेल चालेल. साधारणतः एकरी किती खर्च येतो याला ग्राफ्टिंग?
साधारण 1.5-1.75 लाख रुपये खर्च धरायचा पावडरीचा बरं का, ग्राफ्टिंग करून.
ग्राफ्टिंग करून ना? कारण ग्राफ्टिंगच म्हटलं 9 दक्क 10 रोप वेगळं.
नाही नाही, ग्राफ्टिंग रोप वेगळं खर्च बाय. हा, तसं 2.5-3 लाख रुपये खर्चच येतो एकरी.
9-10 रुपये पाडी डायरेक्ट
बरोबर,
हा
आपण तर या वर्षी.
तोच जवळपास 40-50 हजार तोच खर्च येऊन जाईल एकरी.
हा, मग
हा मग आता एक तर नुसता रोपाचाच खर्च आहे, बाकी मग तुमचा इथं खर्च 2.5-3 लाख करतो, पूर्ण खर्च जातो.
बरोबर. ग्राफ्टिंग म्हणजे तुम्ही कशासाठी करताय खास करून?
ते डम्पिंग होणे म्हणून.
तुमच्या मातीत प्रॉब्लेम आहे काही?
प्रॉब्लेम.
काय बुरशी तरी ते, त्याच्यामुळे ग्राफ्टिंगचा पर्याय शोधला तुम्ही. ठीक आहे, चालेल, चला, ओके.
त्याचे फायदे दोन आहे. जास्त दिवस चालतो आणि पत्ती खराब होत नाही. किती यावर्षी किती पाऊस झाला, यावर्षी फुल अनुभव आला. पत्तीला कुठलाही त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही.
बरोबर, रोगाला बळी नाही पडत बुवा जास्त करून.
साईज आज 27.
बरोबर, तेच ना, मी विचारलं नवीन चालू झालं
अजून माल अजून माल कमी कमी ना, 600-700 काढे अजून माल जाईल निघणार याच्यावर.
हा ना.
हो, जर लक्ष राहिलं ना, 100% मार्च पर्यंत, एंडिंग पर्यंत चालतं.
बरोबर, मग चांगला फायदा आहे भाऊ ग्राफ्टिंग करून, लक्ष दिलं तर चांगलाच फायदा आहे.
आता हे मार्केट होतं त्याच्यामुळे हे परवडलं. कदाचित जर
हा, 100 हेच जर कदाचित 100 लगातार
लेवल जर अगोदरपासून आली मग नसतं.
नसतं परवडलं, बरोबर, कारण 2.5-3 लाख रुपये खर्च म्हणजे भरपूर खर्च होत ना आता.
नाही परवडत ना.
एकरी 2.5-3 लाख रुपये खर्च लागतो.
मार्केटपर्यंत यायला खर्च भरपूर आहे ना.
बरोबर. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारची सध्याची मंडी परिस्थिती. मंडीतील गाड्या बऱ्यापैकी, बाजारभावाची परिस्थिती अवघड आहे, पण आपण शेतकऱ्यांशी संवाद साधला मित्रांनो, कदाचित तुम्हाला पुढील वर्षी कामं येईल असा संवाद, जेणेकरून तुम्हाला एक फायदा होईल. ग्राफ्टिंग आणि बिगर ग्राफ्टिंग व्हरायटीनुसार, क्वालिटीनुसार आणि बाजारभावाची काही परिस्थिती हे पण बघायला मिळाली. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.